मंडळी, लोकसभेला sharad pawar यांच्या हक्काचा समजला जाणारा सातारा लोकसभा मतदारसंघ त्यांच्या हातातून निसटला. त्यांचे खंदे समर्थक आणि मर्जीतले नेते समजले जाणारे शशिकांत शिंदे यांच्या पदरी तिथं पराभव आला. पण मंडळी, सातारा जिल्हा हा कायमच शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला गेलेला आहे. सातारा जिल्ह्यानं नेहमीच पवारांवर प्रेम केलेलं आहे. त्यामुळे सध्या सातारा जिल्ह्यातील अधिकाधिक मतदारसंघावर पुन्हा एकदा sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी पवारांनी कंबर कसलेली पाहायला मिळतेय. सध्या त्या दृष्टीनं मग सातारा जिल्ह्यात त्यांनी कशी फिल्डिंग लावली आहे, कसं मायक्रो लेवलवर प्रत्येक मतदारसंघात प्लॅनिंग सुरू आहे, आढावा बैठका घेणं, संघटन वाढवणं यासाठी कसे प्रयत्न चालू आहेत, त्याचा घेतलेला हा मतदारसंघ निहाय सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सातारा जिल्ह्यात विधानसभेचे आठ मतदारसंघ आहेत. त्या मतदारसंघात गेल्यावेळी म्हणजे दोन हजार एकोणीस साली सेना भाजप युतीला चार आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला चार जागा मिळालेल्या होत्या. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील तालुकेही दोन लोकसभा मतदारसंघात विभागले गेलेले आहेत. त्यापैकी यंदा साताऱ्यात भाजपचे उदयनराजे भोसले तर माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील विजयी झालेत. त्यामुळं या दोन्ही लोकसभा मतदारसंघातल्या मिळून मान, फलटण, वाई, कोरेगाव, सातारा, कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण या सातारा जिल्ह्याच्या आठही विधानसभा मतदारसंघाची राजकीय गणिते ऑलरेडी उलटीपुलटी झालेली आहेत. दोन हजार एकोणीसला जरी जिल्ह्यात सेना भाजप विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी यांचा सामना बरोबरीत सुटला असला तरीही मागच्या काळात झालेल्या पक्षफुटीच्या राजकारणानंतर सातारा जिल्ह्याची एकूणच राजकीय समीकरणे बदललेली आहेत. सध्या सातारा जिल्ह्यात बदललेल्या राजकीय समीकरणानंतर महायुतीचे सहा आमदार आहेत, तर महाविकास आघाडीकडे केवळ दोन आमदार आहेत. असो, पण मंडळी, सातारा लोकसभेला जरी भाजपचे छत्रपती उदयनराजे भोसले हे बत्तीस हजार मतांनी विजयी झाले असले तरी त्यांचे स्पर्धक असलेल्या शशिकांत शिंदे यांना साताऱ्यातून पाच लाखांच्या वर मतं मिळालेली होती. ही बाब पवारांच्याही ध्यानीमनी आहे. म्हणूनच आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सातारा जिल्हा हातात घेण्यासाठी पवार कामाला लागलेले आहेत. दरम्यान सातारा जिल्ह्यातील पवारांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणारा पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माण खटाव. माण खटाव विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसला तिरंगी लढत झाली होती. भाजपचे जयकुमार गोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाकर देशमुख आणि शिवसेना उमेदवार शेखर गोरे यांच्यात तिरंगी सामना रंगला होता. त्या अटीतटीच्या लढतीत जयकुमार गोरे विजयी झाले होते. जयकुमार गोरे यांना एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर मतं मिळालेली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभाकर देशमुख यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सव्वीस मतं मिळाली होती, तर शेखर गोरे यांना सदतीस हजार पाचशे एकोणचाळीस मतं मिळाली होती. आता सध्या त्या मतदारसंघात इच्छुक उमेदवारांची संख्या अधिक असल्यानं चुरशीची निवडणूक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण इथली मुख्य लढत ही जयकुमार गोरे विरुद्ध प्रभाकर देशमुख अशीच राहिलेली आहे. विशेष म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रणजितसिंह निंबाळकरांना वीस हजार दोनशे त्र्याण्णव इतक्या मतांचं लीड तिथून मिळालेलं आहे. त्यामुळं त्या मतदारसंघात भाजपच्या उमेदवारासाठी पूरक वातावरण आहे अशी चर्चा आहे.
पण गेल्या वेळेस शेखर गोरे यांनी केलेल्या मत विभाजनामुळे sharad pawar गटात असलेले प्रभाकर देशमुख यांचा थोडक्यात विजय हुकला होता. पण यंदा बदललेली राजकीय समीकरणे आणि sharad pawar यांना मिळत असलेली सिंपती तसंच मागच्या काही वर्षात आमदार जयकुमार गोरे यांच्याबद्दल मतदारसंघात निर्माण झालेलं अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण याचा मोठा इम्पॅक्ट मतदारसंघात जाणवू शकतो असं म्हटलं जात आहे. त्यामुळं प्रभाकर देशमुख यांनी संघटन पातळीवर आणखी जोरात काम सुरू केल्याच्या चर्चा आहेत. तसंच येत्या काळात शेखर गोरे यांची नेमकी काय भूमिका असणार हा देखील चर्चेचा भाग आहे. पुढं दुसरा आहे कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघ. मंडळी कोरेगावमध्ये दोन हजार एकोणीस साली सत्ता बदल झाला आणि सध्या शिवसेना शिंदे गटात असणारे महेश शिंदे तिथे निवडून आले. त्यांनी दोन टर्म कोरेगावचे आमदार राहिलेल्या sharad pawar गटाचे नेते शशिकांत शिंदे यांचा पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा महेश शिंदे यांनी उदयनराजे भोसले यांना कोरेगावमधून सहा हजार आठशे पस्तीस इतकं लीड मिळवून दिलं. परिणामी ही आकडेवारी आणि विकास कामांच्या जोरावर महेश शिंदे तिथं स्ट्रॉंग असल्याच्या चर्चा असल्या तरी अंतर्गत पातळीवर घडामोडी घडल्या तर कोरेगावमध्ये sharad pawar गटाचे शशिकांत शिंदे देखील विजय मिळवू शकतात असं म्हटलं जात आहे. कारण लोकसभेला कोरेगावमधून शशिकांत शिंदे यांना जवळपास एक लाखाच्या आसपास मतं मिळाल्याचं पाहण्यात आलंय. तसंच कोरेगावमध्ये sharad pawar यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. जुने जाणते लोक अजून शरद पवारांशी एकनिष्ठ आहेत. त्यात पवारांनी भाषणादरम्यान महेश शिंदे यांच्या विरुद्ध गद्दारीची लाईन मोठी केली तर त्याचाही फरक पडण्याची शक्यता आहे. कारण तसं केल्यानं शिवसेनेचा मूळ वोटर महेश शिंदे यांच्यापासून दूर जाऊ शकतो. त्याचप्रमाणे जावई वाई खंडाळा मतदारसंघावर जो शशिकांत शिंदे यांचा पहिल्यापासून प्रभाव राहिला आहे त्या दृष्टीनं त्यांनी अजितदादा गटात असलेले आमदार मकरंद पाटील आणि राज्यसभेचे खासदार असलेले त्यांचे बंधू नितीन काका पाटील व भाजपा आमदार शिवेंद्रसिंह भोसले यांची कोंडी केली किंवा छुप्या पद्धतीनं त्यांच्यात काही वाटाघाटी झाल्या तर कोरेगावच्या निकालात सुद्धा यंदा फेरबदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण सध्या तरी तिथं शशिकांत शिंदे विरुद्ध महेश शिंदे अशीच लढाई होण्याची चिन्हे असून महेश शिंदे यांचं पारडं जड दिसतंय. त्यानंतर तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा जावी. म्हणजे सातारा जावी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या भाजपचे छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे विद्यमान आमदार आहेत. गेल्या वेळेस शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दीपक पवार यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला होता. पण मंडळी त्या मतदारसंघावर जरी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा प्रभाव दिसून येत असला तरी आकडेवारीनुसार मतदारसंघात sharad pawar यांना मानणारा वर्ग मोठा आहे. कारण स्वतः शिवेंद्रसिंहराजे दोन हजार एकोणीसच्या आधी राष्ट्रवादीत होते. दोन हजार एकोणीसला त्यांनी ऐनवेळी भाजपमध्ये प्रवेश केला. सध्या त्यांनी त्यांच्या करिश्म्यावर खासदार उदयनराजे भोसले यांना तिथून छत्तीस हजार दोनशे छत्तीस इतकं मताधिक्य मिळवून दिलंय. छत्रपतींच्या गादीचे वारस या नात्यानं आणि विकास कामांच्या माध्यमातून शिवेंद्रसिंह राजेंनी मतदारसंघात प्रबळ स्थान बनवलेलं आहे. पण बदललेल्या राजकीय समीकरणानुसार आणि भाजपवरील रागापोटी राष्ट्रवादीच्या मूळ केडरनं शरद पवारांच्या हाकेला ओ दिली तर मतदारांच्या जोरावर यंदा दीपक पवार तिथून मुसंडी मारू शकतात असं बोललं जात आहे.
पण एकंदरीत छत्रपती उदयनराजे आणि छत्रपती शिवेंद्रसिंह राजे यांच्या एकत्रित ताकदीच्या जोरावर पुन्हा एकदा शिवेंद्रसिंह राजे हेच तिथून निवडून येतील असं बोललं जातंय. त्यानंतर पुढचा चौथा विधानसभा मतदारसंघ आहे वाई खंडाळा. मंडळी सध्या वाईमध्ये अजित पवार गटाचे मकरंदआबा पाटील हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी माजी आमदार मदनदादा भोसले यांचा पराभव केला होता. पण यंदा परिस्थिती वेगळी आहे. मकरंद पाटील आणि मदनदादा दोघेही महायुतीत आहेत आणि विधानसभेला महायुतीमध्ये होणाऱ्या संभाव्य जागा वाटपामध्ये आपला बळी जाऊ नये म्हणून मदनदादा sharad pawar गटात जाऊन मकरंद पाटलांना आव्हान देतील अशा चर्चा आहेत. काही दिवसांपूर्वी जयंत पाटलांनी त्या धर्तीवर मदनदादा यांची गाठ घेतली होती. खरं तर गेल्या निवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना वाई मतदारसंघामध्ये सत्तावीस हजार त्रेसष्ट इतकं तगडं लीड मिळालेलं होतं. पण यावेळी मात्र पक्षफुटीनंतर विभागलेल्या राष्ट्रवादीचं लीड कमी होऊन सहा हजार सातशे त्रेचाळीस इतक्या मतांवर आलं. पण अजितदादा गटाचे आमदार आणि भाजपाच्या नेत्यांची ताकद असून सुद्धा तिथं लोकसभेला sharad pawar गटाच्या उमेदवाराला लीड मिळालं ही लक्षणीय बाब आहे. म्हणून आता तिथं मकरंद पाटलांना घेरण्यासाठी sharad pawar यांनी कंबर कसलेली आहे असं म्हटलं जातंय. जर मदनदादांनी खरंच sharad pawar गटात प्रवेश केला तर वाई खंडाळ्यात धक्कादायक निकाल लागू शकतो. पण त्यातूनही शशिकांत शिंदे आणि मकरंद पाटील यांच्यात काही वाटाघाटी झाली किंवा वाई खंडाळ्यात मदत करण्याच्या बदल्यात पवारांनी त्यांच्याकडून जावी आणि कोरेगावमध्ये मदत करण्याचं आश्वासन घेतलं तरी गेम फिरू शकते असं म्हटलं जातंय. त्यानंतर पुढचा पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण. मंडळी पाटणमध्ये शिंदे गटाचे शंभूराजे देसाई विरुद्ध राष्ट्रवादीचे सत्यजित सिंह पाटणकर यांच्यात टफ फाईट झाली होती. पाटणमध्ये कायम देसाई विरुद्ध पाटणकर अशीच लढाई राहिलेली आहे. त्यापैकी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शंभूराजे देसाई यांचा विजय झाला. पण शिवसेना फुटली तेव्हा शंभूराजे देसाई यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मर्जीतले नेते म्हणून सध्या शंभूराजे देसाई यांच्याबद्दल मतदारसंघात चर्चा असली त्यांनी ठाकरेंशी तोडलेली निष्ठा, गद्दारी अशा टॅगला सामोरं जावं लागतंय. दरम्यान मागच्या तुलनेत लोकसभेला यंदा तिथलं लीड जरी घटलं असलं तरी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला तिथं लीड मिळालं ही गोष्ट पवारांनी हेरलेली आहे. परिणामी शंभूराजे देसाई यांची कोंडी करण्यासाठी पवारांनी सत्यजित सिंह पाटणकर यांना काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या जोरावर अधिक बळ पुरवलं तर यंदा तिथं पाटणकर बाजी मारू शकतात असं म्हटलं जातंय. त्या दृष्टीनं संघटन मजबूत करण्याच्या हालचाली पवारांनी सुरू केल्याच्या चर्चा आहेत. तसंच एकूण बघता पक्षफुटी, गद्दारी ह्या गोष्टी पाटणच्या लोकांना पटलेल्या दिसत नाहीत. त्यामुळे त्याचा फटका या मतदारसंघात शंभूराजे देसाई यांना बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यानंतर पुढे सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड दक्षिण. मंडळी तिथून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आमदार आहेत. त्यांच्या विरोधात तिथून भाजपचे डॉक्टर अतुलबाबा भोसले तर अपक्ष म्हणून ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर हे उभे होते. गेल्या वेळेस झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीत कराड दक्षिणमधून श्रीनिवास पाटील यांना एकतीस हजार चारशे एकोणपन्नास इतकं मोठं लीड मिळालं होतं. पण आता तिथली परिस्थिती वेगळी आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी यावेळी तिथं त्यांची प्रचार यंत्रणा राबवून सहाशे सोळा मतांचं लीड छत्रपती उदयनराजे भोसले यांना मिळवून दिलंय. तर उदयसिंह पाटील काँग्रेसचे सरचिटणीस झालेत.
मध्यंतरी पृथ्वीराज चव्हाण यंदाची विधानसभा निवडणूक लढवणार की नाही याबद्दलही चर्चा सुरू होती. जर खरंच तसं झालं तर त्या जागेवर काँग्रेस भाजपच्या अतुल भोसले यांच्या विरुद्ध तिथं उंडाळकरांना ताकद देईल अशी संभाव्य शक्यता जाणकारांनी बोलून दाखवली आहे. दरम्यान sharad pawar गट तिथं इतर मतदारसंघामध्ये मदत करण्याच्या बदल्यात सहकार्याची भूमिका घेऊ शकतो. त्यानंतर पुढे सातारा जिल्ह्यातील सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड उत्तर. मंडळी, कराड उत्तर मधून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे बाळासाहेब पाटील हे आमदार आहेत. कराड उत्तर हा त्यांचा परंपरागत बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे. त्यांनी गेल्या पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना कराड उत्तर मधून तब्बल पन्नास हजार आठशे एकोणऐंशी इतक्या मतांचं लीड मिळवून दिलं होतं. पण यावेळेस तिथून शरद पवारांच्या उमेदवाराचं लीड कमी होऊन एक हजार सातशे चौदा इतक्या मतांवर आलं. बाळासाहेब पाटलांच्या विरोधात गेल्या वेळेस मनोजदादा घोरपडे आणि धैर्यशील कदम उभे होते. यंदाही तेच बाळासाहेब पाटलांचे मुख्य विरोधक असतील. यंदा सुद्धा sharad pawar गटाची ताकद, बाळासाहेब पाटील यांचा वैयक्तिक प्रभाव, पवारांबद्दल असलेली सिंपती या जोरावर बाळासाहेब पाटील विजय मिळवतील अशी चर्चा आहे. पण लोकसभेला बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक राजकारण सांभाळण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराविरुद्ध छुपी भूमिका घेतली अशा चर्चा मतदारसंघात रंगल्या होत्या. यंदा घटलेलं लीड हे त्याचंच द्योतक आहे असा आरोपही त्यांच्यावर झाला. पण विद्यमान आमदारांनी ते सगळे आरोप बिनबुडाचे असल्याचं सांगितलं. तरीही आता काँग्रेस आणि ठाकरे गट बाळासाहेबांच्या मागं ताकद उभी करणार का याबद्दल शंका असल्यानं पवार दुसऱ्या कोणाला तिथं संधी द्यायचा विचार करू शकतात हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. आता सर्वात शेवटचा म्हणजे आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे फलटण. म्हणजे फलटण विधानसभा मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघात येतो. सोबतच तो मतदारसंघ अनुसूचित जातींच्या उमेदवारासाठी आरक्षित आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक चव्हाण हे सध्या तिथले विद्यमान आमदार आहेत. त्यांनी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सलग तीनदा विजय मिळवलेला आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी दिगंबर आगवणे यांचा पराभव केला होता. दीपक चव्हाण हे रामराजे नाईक निंबाळकर यांचे खंदे समर्थक मानले जातात. सध्या दोघेही अजितदादा गटात असले तरी लोकसभा निवडणुकीपासून रामराजे आणि आमदार दीपक चव्हाण यांचे सूर बदललेले आहेत. दोघेही येत्या काळात sharad pawar गटात प्रवेश करतील असं बोललं जातंय. त्याचं कारण म्हणजे फलटणच्या महायुतीमध्ये असलेले अंतर्गत वाद. भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि रामराजे निंबाळकर यांच्यात नेहमी खडाजंगी होत असते. म्हणूनच लोकसभेला सुद्धा रामराजेंनी रणजितसिंह यांच्या विरुद्ध जाहीर भूमिका घेतली होती. त्याचा परिणाम म्हणून माढा लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील यांना तिथून अठरा हजार सातशे अठ्ठावीस मतांचं लीड मिळालं होतं. दरम्यान आता sharad pawar खासदार धैर्यशील मोहिते पाटलांच्या मदतीनं फलटणची जागा जिंकण्यासाठी प्रयत्नशील आहेत असं बोललं जात आहे. मुळातच तिथं दीपक चव्हाण यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे.
त्यामुळे जर ते sharad pawar गटासोबत आले किंवा नाही तरी दोन हजार एकोणीस साली भाजपकडून लढलेले दिगंबर आगवणे हेच sharad pawar गटाचे उमेदवार असतील असं म्हटलं जातंय. पण अद्याप या सर्व चर्चा असून पवार मतदारसंघाचा डिटेल आढावा घेत आहेत. तर अशा पद्धतीनं पवार साताऱ्यातील किमान आठ विधानसभेच्या जागांपैकी पाच तरी जागा जिंकून घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत असं बोललं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सध्याची परिस्थिती पाहता sharad pawar गट साताऱ्यातील किती आणि कोणत्या मतदारसंघात विजय प्राप्त करू शकतो? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.